गौरी गणपतीचा सण अगदी 5 दिवसांवर येऊन थांबला आहे. भरपूर सारी तयारी करायची बाकी आहे. गणपतीचे डेकोरेशन काय करायचं आहे, फराळाचं तयारी काय करायची, नैवेद्य कोणता करायचा आहे, साड्या कोणत्या नेसायच्या आहेत, गौरीसाठी काय आरास करायची आहे, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टींचे विचार आपल्या मनात चाललेले आहेत. तर आजचा व्हिडिओ याच संदर्भात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी गणपतीच्या आगमनापूर्वी कोणकोणती तयारी केली हेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गणपती 7 ते 8 दिवस आधीच जाऊन बुक करून ठेवायचा. कसं होतं, बऱ्याचदा उशिरा गणपती बघायला गेल्यामुळे चांगले ऑप्शन्स आपल्याला अवेलेबल राहत नाहीत. खूप सारे गणपती बुक झालेले असतात, त्यामुळे गणपती कमीत कमी एक 7-8 दिवस आधी तरी जाऊन बुक करावा. त्यानंतर ॲज युजल आपण सुरुवात करणार आहोत स्वच्छतेपासूनच. आपल्या घरात आता गौरी गणपती येणार म्हटल्यानंतर घरात स्वच्छता करणे हे तर मस्ट आहेच. डेकोरेशनची सुरुवात आपण करणार आहोत दरवाजापासून. तर गणपती घरामध्ये येताना दरवाजावर तोरण असलं पाहिजे. जुनं तोरण असेल तर ते स्वच्छ आहे का, धुतलेलं आहे का ते बघायचं आणि दरवाजावर एक छानसं तोरण लावायचं. आता सणवार म्हटलं की हळदी कुंकवाचा कार्यक्रम आला, 4 पाहुण्यांची ये-जा होते, अशा वेळी बैठकीची खोली थोडी सजवून ठेवावी. त्यामुळे इथे मी माझे जुने सोफा कवर्स चेंज करून हॉलला थोडासा नवीन लुक द्यायचा प्रयत्न केला. त्यानंतर गणपती घरात आणताना ताम्हण लागतं, गणपतीवर झाकण्यासाठी वस्त्र लागतं, गौरीसाठीही ताम्हण, फुलपाते, ब्लाऊज पीस, दागिने काढून ठेवणे. बऱ्याचदा दागिने आपण बँकेत लॉकरमध्ये ठेवतो तर ते देखील 2-3 दिवस आधी घरी आणणे, अशा सर्व गोष्टींची तयारी करून ठेवायची. हॉलमधली सगळी आवरासावर झाल्यानंतर आता वळूयात गणपतीच्या डेकोरेशनकडे. एखाद दुसरा दिवस आधीच गणपतीचं डेकोरेशन आपल्याला करायचं आहे. जिथे आपल्याला गणपती बसवायचा आहे ती जागा व्यवस्थित स्वच्छ करून तिथे सजावट करून घ्यायची आहे. लायटिंगच्या माळा जर का जुन्या वापरणार असाल तर ते लायटिंगच्या माळा चालू आहेत की नाही ते चेक करून घेणे किंवा नवीन आणायचे असतील तर नवीन आणणे. आता सजावटीसाठी लागणारं साहित्य खरेदी करणे. कधीकधी काय होतं, डेकोरेशन करताना सेलोटेपच संपलेला आहे किंवा मग आसनच सापडत नाही आहे गणपतीचं, अशी काही गडबड होते. त्यामुळे एखाद दिवस आधीच गणपतीचं डेकोरेशन करून ठेवावं. गणपतीच्या सजावटीनंतर आता वळूयात किचनमध्ये. किचनमध्येही थोडंसं डीप क्लिनिंग आवश्यकच. किचन डीप क्लिनिंगचे बरेच सारे व्हिडिओज माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहेतच, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी त्यावर अजिबात बोलणार नाही आहे. आता किचन क्लिनिंग व्यतिरिक्त आपल्याला काय तयारी करायची आहे ते पाहूयात. आता सगळ्यात आधी शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट तयार करून ठेवायचं. बऱ्याचदा भाज्यांसाठी आपल्याला ऐनवेळेस कूट करण्यासाठी वेळ जातो, तर शेंगदाण्याचं कूट तयार करून ठेवावं. सण म्हटलं की घरात पाहुणे रावळे येतात, तर जेवणात तोंडी लावण्यासाठी शेंगदाण्याची मी चटणी करून ठेवते. तुमच्याकडेही जर का फराळ करत असतील तर करंज्यांसाठी खोबऱ्याचं सारण बनवून ठेवते. जसं की खोबरं भाजून थंड झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी वेलची पूड, पिठी साखर आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स मिक्स करून असे एका काचेच्या एअरटाईट बरणीमध्ये मी भरून ठेवते. करंज्यांसाठी किंवा मग तळणाच्या मोदकांसाठी ते उपयोगी पडते.
त्यानंतर मिरचीच्या पंचामृतासाठी तिळाचं कूट लागतं आपल्याला, तर ते तीळ देखील भाजून त्याचं कूट तयार करून ठेवते. त्यानंतर थोडासा गूळ चिरून ठेवायचा, म्हणजे पुरणपोळीसाठी ते सोयीचे होते. गव्हाचं दळण देतानाच आठवणीने थोडंसं जास्त बेसन पीठही दळायला टाकणे, म्हणजे भजीसाठी किंवा आळूच्या भाजीसाठी ते उपयोगात येतं किंवा विकतचंही बेसन पीठ आपण वापरू शकतो. ओल्या नारळाचा खीसही आपण फ्रीजरला फ्रीज करून ठेवू शकतो. त्यानंतर आल्या गेल्यांना देण्यासाठी पाहुण्यांसाठी थोडासा मुरमुऱ्याचा चिवडा देखील मी करून ठेवते. सणावारांना किराणा भरताना विशेष काळजी घ्यावी लागते. काही स्पेशल गोष्टी न विसरता आणाव्या लागतात, जसं की मोदकांसाठी तांदळाची पिठी आहे का, किंवा मग पंचामृतासाठी मध आहे का, दही आहे का, किंवा सारासाठी चिंच आहे का, या सर्व गोष्टी आठवणीने खरेदी कराव्या लागतात. बऱ्याचदा आपल्याला नैवेद्यासाठी देखील काय द्यावे हे लक्षात येत नाही. अशावेळी असा मिक्स सुकामेवा मी हमखास थोडासा या दिवसात विकत आणते, म्हणजे असाच तो पटकन नैवेद्यासाठी वापरता येतो. त्यानंतर देवपूजेचं सामान म्हणजे जसं की कापूर, गणपतीचे जानवं, अष्टगंध, कुंकू, सुपारी, तेल, तूप, त्यानंतर उदबत्ती, धूप या सर्व गोष्टी एकत्र करून ठेवायच्या. वाती भिजवून ठेवायच्या, गौरी गणपतीसाठी वस्त्र तयार करून ठेवायचे, रांगोळीचे रंग देखील व्यवस्थित डब्यामध्ये काढून ठेवायचे. रांगोळी देखील ऐनवेळी कोणती काढायची हे लवकर सुचत नाही, तर अशा वेळी काही चांगल्या रांगोळीचे स्क्रीनशॉट्स तुम्ही आत्ताच मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. आमच्याकडे गौरीसाठी सगळा फराळही केला जातो, म्हणून लाडूसाठी लागणारी पिठी साखरही मी तयार करून ठेवते. गणपती घरी आल्यानंतर गणपतीला वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे मोदकाचा नैवेद्य दाखवायची तर आपल्याला इच्छा होते, पण त्यामध्ये वेळही भरपूर जातो. डेसिकेटेड कोकोनटपासून झटपट मोदक कसे बनवतात याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे झटपट बनणाऱ्या चॉकलेट मोदकाची रेसिपी. सर्वात आधी पॅनमध्ये एक अर्धा चमचा चांगलं तूप गरम करायला ठेवलं. त्यामध्ये 5 ते 6 मोठे चमचे मिल्क पावडर घातली आहे. तूप आणि मिल्क पावडर एकदा मिक्स करून घ्यायची आणि त्यामध्ये एक 4 चमचे फक्त मिल्क पावडर ओली होईल एवढंसं दूध घालायचं आहे. दूध आणि मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठे 4 ते 5 चमचे मी चॉकलेट सिरप घातलेला आहे. इथे चॉकलेट सिरपऐवजी तुम्ही कोको पावडरही यूज करू शकता. अगदी 2 थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे आणि हे संपूर्ण मिश्रण पूर्ण एकजीव होईपर्यंतच आपल्याला हलवायचं आहे आणि पूर्ण थंड होईपर्यंत याला आपण बाजूला ठेवून देणार आहोत. मोदकांच्या स्टफिंगसाठी मी इथे काही बदाम कुटून घेतलेले आहेत ओबडधोबड. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला मोदकाच्या साच्याला थोडंसं आतून तूप लावून घ्यायचं आहे आणि मोदकाला त्याचा आकार देत भरून घ्यायचा आहे. मधला भाग पोकळ ठेवायचा आहे ज्यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत आणि स्टफिंग भरल्यानंतर पूर्णपणे मोदक बंद करून घ्यायचा आहे. साच्यात भरताना आपण घट्ट दाबून भरायचा आहे, त्यामुळे मोदकाला छान आकार येतो. आणि याच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेतले आहेत.
आता वळूयात आपल्या साड्यांकडे. त्या 5 ते 7 दिवसात आपल्याला नेसायच्या सर्व साड्या, गौरीला नेसवायच्या साड्या किंवा आरासासाठी मागे लागणाऱ्या साड्या 1-2 दिवस आधीच तयार करून ठेवा. साड्यांना जर का फॉल पिको करायचा असेल तर तो वेळेत टेलरकडे द्या. इस्त्री करायची असेल किंवा मग प्री प्लेटिंगही करून तुम्ही ठेवू शकता साड्यांचं. अशी सगळी तयारी तर आपण आधी करून ठेवू शकतो, पण बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला ऐनवेळी म्हणजे आदल्या दिवशी लागतात. जसं की फुलं आणायचे आहेत, हार आणायचे आहे, विड्याची पानं आणायची आहेत, फळं आणायची आहेत, भाज्या आणायच्या आहेत, केळीची पानं आणायची आहेत.
तर अशा गोष्टींची.
वेगळी यादी करा जी आपल्याला आदल्या दिवशी खरेदी करायची आहे. थोडक्यात सांगायचं तर एक वही घ्या, जशी कामं आठवतील तशी त्यामध्ये लिहा आणि पूर्ण करत जा, कारण आपण कितीही लक्षात ठेवायचं म्हटलं ना तरी काही ना काही विसरणारच. तर अशा वेळी कोणताही स्ट्रेस न घेता, कोणावरही चिडचिड न करता आनंदाने एन्जॉय करा. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी गौरी गणपतीच्या आगमनाची तयारी आजपासूनच चालू केली. I hope video तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.